झालं तुला? जोक आठवला काय?
नाही.
मग आईला कुठेतरी काहीतरी बघितलेलं दिसतं राव घंटा तो.
अहो नाही नाही, ती बिघडलेली गाडी बघितली होती एक.
मग हा,
माझ्या बायकोनी ना मला आंबे आणायला सांगितलेत.
तुझ्या बायकोने आंबे आणायला सांगितले?
हा.
अरे पण घंटा तू लग्नच कुठं झालंय?
लग्न नाही झालं?
हा.
आईला मग बायको कोणाची होती?
नीट बघ हे. त्याला कोणाच्या बायकोला बायको म्हणतो काय तू?
अहो ती मला म्हणली येताना आंबे घेऊन ये एक डझन.
आंबे सांगितले का अंडे सांगितले?
आईला काय सांगितलं गाड्या काय नु. एक काम करतो, एक डझन आंबे नेतो आणि एक डझन अंडे पण नेतो.
अरे पण कोणाच्या घरी नेशील?
आईला बायको कुणाची होती गाड्या?
तू त्या नादात मी येडा होईल. अंडे नाही अंडे.
आईला अंडे नेऊ का आंबे नेऊ? मग कोणत्या बायकोकडे नेऊ?
मन तळ्यात मळ्यात जाईच्या तळ्यात.
काय चेअरमन,
का रे गंठन,
काय चाललंय?
तुझ्या आवाजाला काय झालं?
काय नाही, आवाज बसलाय माझा बाई, काय गती रूप.
ए, काऊन चेष्टा करतो अशी?
काय करता चेअरमन तुम्ही?
गंठ्या, काय झाले काय तुला?
चला ना आपण हनीमून करायला जाऊ ना.
ए, बीच चालला का काय?
चला ना. नाही.
काही डोक्यावर परिणाम झाला का काय ऊन आणि तुझ्या?